जालना शहरात धारदार शस्त्राने वार करत एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरातील मंगळ बाजार चौकामध्ये रात्री सुमारे 2 वाजताच्या सुमारास हा प्रकार घडला. शाहिद शेख असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. प्राथमिक माहितीनुसार आपसातील वादातून 1 ते 2 जणांनी शाहिद शेख याच्यावर धारदार शस्त्राने वार केले. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला होता. स्थानिकांनी त्याला तत्काळ रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. या प्रकरणातील एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.
पोलीस स्टेशन सदर बाजार येथे गुन्हा क्रमांक 84/26 कलम 103(1) BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील फिर्यादी शेख शाहरुख शेख सगीर, वय 27 वर्ष, राहणार वलीमाम दर्गा, यांनी तक्रार दिलेली आहे की त्यांच्या भावाला त्यांच्या ओळखीचे राहील शेख कलीम शेख यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून छातीवर धारदार चाकूने वार करून गंभीर जखमी करून ठार मारले आहे. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील तपास आम्ही स्वतः करत आहोत आणि याच्यात पंचनामा वगैरे इन्क्वेस्ट आणि ज्या काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या पूर्ण करत आहोत. हो, आरोपी ताब्यात घेतलेला आहे. अटकेची प्रक्रिया चालू आहे. आरोपी सध्या तर त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार एक आहे. मग पुढचा तपास करून पुढची दिशा ठरेल. सध्या तर कारण जुन्या भांडचं कारण असं दिसतंय, पण पूर्ण तपास करून चौकशी, हा तो सर्व तपासाचा भाग आहे, परंतु सध्या तरी ते ताब्यात घेतलेला आहे. पुढील प्रक्रिया करत आहोत आपण.